कुणकेश्वर मंदिर आहे, श्री महाकाली देवस्थान. बघा असा मंदिर आहे. पावसला आलोय आम्ही. गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज पण आपण मालवणमध्येच आहोत आणि इथला पूर्ण बीच वगैरे जे आहेत ना ते एक्सप्लोअर करणार आहोत, म्हणजे बघणार आहोत फॅमिली सोबत. सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आपण आता इथून निघतो म्हणजे दर्शनासाठी. इथंच आहोत आपण, इथलाच स्टे आहे. आणि नंतर मग उद्या आहे ना आपण गणपतीपुळेला जाणार आहोत, तर ती व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि सगळी फॅमिली जी आहे ना तर सगळी तयार आहे, फोटोशूट चालू आहे, तर ती फोटो करतील तोपर्यंत आपण म्हणजे काय इकडं बघ काय चाललंय, सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. हे बघा, हे फुला काढली, ए गुलाबाची काढ ना दोन, मी पण लावीन ना. हे बघा, आणि इथं आहेत आपली बस वगैरे तिथं आहे. आता निघतील सगळी, पप्पा आहेत तिकडं, काय माहिती. इकडं बघा मानसीने काय केलंय बघा, मानसी
अरे ती माझी फोडी होती ना, ती फोडी काढत होतो मी.
हा मी दाखवतो, इकडं बघ, थांब एक मिनिट थांब. हे बघा बाबा याचं चाललंय फोटोशूट.
हा जाऊ दे, नको बोलू तुला. वा वा, लय भारी फुल आहे.
इकडे बघा सगळ्यांचा फोटोशूट चाललाय, आपलाच कोणी फोटो काढला नाही. बघू एक दोन काढू आपण, कोणी काढला तर. इकडे बघा बाबूचा काय चाललाय बघू. कुठं कुठं बाबा कुठं? हा येईल तो, पिकलाय का ताई तिथं? हा ना, चालेल, चला आपण बघूया इकडं.
ताई घ्या, ताई तुमची फुला.
हे बघा, हे गुलाबाची फुलं काढल्या.
टोपी द्या इकडे एकदा.
आणि इथे छोटी छोटी काला काला चष्मा नाही घातला छोटीने. छोटे आ त्याच्या नसर आता ती ठेवली ना बॅग वरती. थांब थांब, काय झाला काय? ए भाऊना घाबरली ती, अशीच अशीच रडत लगेच. यांचं चाललंय. हे बघ अशी झाडं आहेत मस्त, काल दाखवली मी तुम्हाला, पण आता सकाळचा म्हणजे जसं मस्तच वाटतं. हवा बघा तुम्ही कसली हवा सुटली. आणि काल रात्री भरपूर पाऊस पडलाय. इथं तुम्हाला ओला सगळा दिसत असेल. आता थांबलाय जरा.
सगळी बसलो आम्ही, चाललो आता दर्शनाला.
बाबू बाय कर.
हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बाय, इकडे बघ.
बाय कर.
हाय हाय करा, हाय करा. ही बघ, ही सगळी बसले. हा ती बघ बेबो पण आहे, ही बसली. इकडे व्ह्यू आहे, इथं कारुण्य आहे, पप्पा आहेत, सगळी बसली आता. आणि आता आम्ही निघलोय. कसलं ढग आलं बघा, काल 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 ढग दिसतान. हाय मंदिर. आणि इकडे बघा पाऊस पडतोय. आम्ही आता फास्ट फास्ट चाललोय. मानसी गेली बघा, ही बघा इकडे आहेत सगळी आली. आणि असा पाऊस पडतोय तर आम्ही पटकन आता दर्शन वगैरे घेतो आणि निघतो इथून.
मावशी बंद कर.
आम्ही निघलोय दर्शन घेऊन. पाऊस भरपूर पडत होता आणि आतमध्ये ना फोटो वगैरे काढायला म्हणजे आम्हाला परमिशनच नव्हती, म्हणजे आम्हाला काय कोणालाच परमिशन नाही. इथं मस्त असं हे केलंय बघा. आणि बाकीचे अजून दर्शन घेताना आतमध्ये बघा असा मंदिर आहे, बाहेरूनच दाखवतो तुम्हाला. चला पाऊस थांबलाय आता, भरपूर पाऊस पडत होता म्हणून आम्ही आतमध्ये थांबलेलो मंदिरात. भिजतोय निशांत, काय होतं बसतोय तू, भिजत नाही तो बसतोय. हे बघ पाऊस. अशा बॅगा आहेत.
ए बाबू चल.
चला
बापू तो चमचा कुठे आहे?
चलो इकडे बघा आता उतरली सगळी. इथं आम्ही वडापाव खायला उतरलेलो. तर पाऊस पडतोय थोडासा नॉर्मल असा. आणि फोटोशूट चाललेलं बघ त्यांचं इकडं. असं पाऊस अजून आहेच, म्हणजे आज पा- पूर्ण दिवस पाऊस पडणारच आहे. इकडे बघा या लाटा बघा समुद्राच्या. आणि आपण आलोय कनकेश्वर मंदिरात. गाडी आपली तिकडे आहे. इथं चपला वगैरे इथं काढल्या. आणि असा मंदिर आहे. आतमध्ये बघू आपल्याला शूट करायला भेटला, परमिशन असली तर करू, नाही तर मग नाही. पण आपण आधी तुम्हाला ना पाणी दाखवते इथून. पावसाचे मुलं जास्तच पाणी बघा.
हा यो कुठून पाणी येतंय र? तिकडचा.
कालशी येतात रस्त्याने.
हा चला दर्शनासाठी मस्त असं पाणी, म्हणजे पाऊस थांबलाय ना, मग दर्शन घेऊ आधी आणि नंतर भेटू आपण. बघूया. कारुण्याला कारुण्याला आपण आहे ना दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलोय, म्हणजे बाहेर निघलोय आता. आणि असा म्हणजे पाठीमागची बाजू आहे ही. तर इथून आम्ही मग जरासं म्हणजे व्ह्यू बघणार आहोत. दर्शन घेतला, म्हणजे थोडासाच व्हिडिओ शूट केला, पण आतला काय केला नाही कारण की गर्दी होती तिथं भरपूर. आणि ही बघा आपली फॅमिली सगळी निघली.
मामा इकडं माती आहे.
आमची दिदू कुठं पण गेली तिथं अशीच रडतय. का बाबू रडत तू? हा माझ्यासोबत फोटो काढते का? नाही, आम्हाला नुसता रडू आलेलाच असत.
बाबा बाबा
कुठे चाललाय?
बाबा बाबा
कुठं आले आलेला कुठं तू? आलाय कुठं तू? मालवण
काय नाही
बीचला आलाय?
आम्ही त्याला आलो.
समुद्रावर.
हा विजयला समुद्र. इथं बाजूलाच गणपती मंदिर आहे बघा. सगळे आपले दर्शन घेऊन निघले. आपण पण चाललोय दर्शन घ्यायला. हे बघा, हे बघा, हे बघा.
लग्नाची घंटी वाजवली. लगडा
सॉरी, मी आहे ना तुम्हाला कनकेश्वर बोललेली, तर कनकेश्वर नाही, श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर. बघा कुणकेश्वर मंदिर. आणि इकडच्या साईडला बघूया आपण काय, इकडून बघूया. हा कालभैरव मंदिर आहे. इथे दाखवतोय तुम्हाला मी एक छोटीशी अशी विहीर आहे बघा. हा बघा खेचाच आपल्याला दिसतंय, दाखवते मी तुम्हाला. छोटी आहे पण अशी आहे, त्याला काहीच लावला नाही, रश्या आहे फक्त. चला आपण नाही जात कारण की आपली बारीक बारीक पोरं पण आपल्या सोबत आहेत, लगेच ती पण जातील. आणि असं छोटं छोटं मंदिर आहेत, तिकडं आहेत, इकडं, इथं पण समाधी मंदिर आहे, तर इथं पण आपण दर्शन घेऊ. ए पाय सरकतील, तो ओला झालाय ना जरा, चिकट चिकट झालाय त्याच्यामुळं. असा हा आहे ना कुणकेश्वर मंदिर आहे आणि याच्या आजूबाजूला मस्त असं बारीक बारीक मंदिर आहेत, समाध्या वगैरे आहेत आणि समाधी मंदिर आहेत आणि छोटे छोटे मंदिर आहेत. तिथं आपण दर्शन घेतो आता. आणि तिकडचा बघा, तिथून आलो आपण तसंच गोल गोल फिरून, म्हणजे चारी बाजूला तुम्ही छोटी छोटी मंदिरं बघाल. घे जय जय कर, दर्शन घे. आता आम्ही आलोय महाकाली मंदिरमध्ये ना. दिदू दिदू खाते पेरू. मस्त इकडून दर्शन घेऊ आपण. हे बघा प्रियांका काय करते का? चला सगळे आतमध्ये गेली, आपण पण जाऊ. पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे जरा ओला ओला, पण आपलं दर्शन मस्त होतं, कारण की जेव्हा आपण मंदिरात येतो ना तेव्हा पाऊस थांबतोय आपल्यासाठी, म्हणजे आपण दर्शन घ्यायला येतो म्हणून. बघा ना, महाकाली रंगमंच आडिवरे वाडापेठ. आपण दर्शन घेतला. आता आतमध्ये फोटो काढायला परमिशन नव्हते, तुम्हाला माहिती आहे आपल्याला, म्हणजे परमिशन नसली तर आपण काढत पण नाही. आणि बाहेरचा आपण थोडासा मग सीन जरासा हे करू, कसा मंदिर आहे तर तुम्हाला इथून दिसलं असेल. तिकडच्या साईडला पण बरंच काय आहे बघायला, पण म्हणजे विहीर वगैरे आहे, पण तिकडे व्हिडिओ शूट करायची नव्हती आपल्याला, त्यासाठी आपण केली नाही. तर असं आहे, हा मेन गेट आहे, इकडून आपण आलेलो. प्रसाद हे बघा,
मला एक दे प्रसाद.
पावसला आलोय आम्ही, पावस समाधी मंदिर.
हे बघा, हे सगळी झाली. मानसीचा काय चाललाय? सण खातय. हे बघा, आम्ही बसलोय बाहेर, दर्शन वगैरे घेतला. आतमध्ये काय व्हिडिओ शूट करायला भेटले ना, पण बाहेरचा परिसर बघू शकता, एकदम क्लीन आहे बघा. आतमध्ये पण मंदिर एकदम भारी आणि आतमध्ये एकदम शांतता आहे. म्हणजे आम्ही थोडा वेळ बसलो, पण व्हिडिओ काही म्हणजे शूट केली नाही. आता इथं बसलो, इकडं पण मी तुम्हाला दाखवते थांबा. या साईडला इकडं बघा, या साईडला पण मोठा असा हॉल आहे. गाडी थांबली इथं आणि आणला ढोकला खायला, ढोकला.
होय.
यांचा चाललाय गोंगाट.
पाटणकर भिडे आहे का? काय पाहिजे तुला? यो
बाबा ही बघा काय
पाव पाव पाहिजे ना देती लोक.
हे, या हिला द्या, हिला द्या पाव. वो पाव नहीं मिलेगा तो मेरा पाव खा लो.
कापा मग.
पाव पाव मेरा पैर खा लो.
ती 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 ती.
मैं दुनिया भुला दूंगी तेरी चाहत में,
मुझे आता ही नहीं है कुछ, जाओ आप.
मैं दुनिया भुला दूंगी तेरी चाहत में.
दूसरों को गाने आता है, हमको गाने नहीं आता. उसका मुंह दिखाना.
तेरा साथ छूटा, ये वादा जो टूटा, मैं खुद को मिटा दूंगी तेरी चाहत में. बोला.
ये पैन का नीचे होती करती है, इसके पोचे में गांदुल डालो.
गंदे लोग, गंदे गंदी बातें करते हैं ये लोग.
तर अशीच मजा मस्ती आणि गाण्यांच्या भेंड्या लावत लावत हा प्रवास आपण चालू ठेवलेला आणि भरपूर रात्र झालेली, त्याच्यामुळे आपण व्हिडिओचा एंड काय केला नाही, कारण की आपल्याला उद्या आहे ना गणपतीपुळे आणि मार्लेश्वरला जायचं आहे. तर तिथली व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटणारच आहे, कारण की आपण व्हिडिओ शूट करणारच आहोत. आता भरपूर रात्र झाली, तर आपण डायरेक्टली ना गणपतीपुलेलाच भेटू आणि तिकडची व्हिडिओ बघू. जे कोणी चॅनलवर नवीन असाल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मार्लेश्वरचा दर्शन पण होईल. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata bye bye.